तर आजची तारीख आहे तेरा सप्टेंबर. शेतकरी बंधूंनो, शेतात आपण निरीक्षण करायला आलेलो आहे. हा प्लॉट आहे श्री त्रिलोचन सिंग पोपळी सेठ यांचा. तर शेतकरी बंधूंनो, बघा या शेतात तूर ही किती छान आलेली आहे. तुम्ही लाईव्ह आपण बघू शकतो. आणि विशेष म्हणजे फक्त भाऊ किती फवारे झाले हो? एक फवारा कुठून घेतला? साई कृपा कृषी केंद्र. आता हे बघा, शेंड्यापर्यंत शेंगा आहेत ना, हे बघा, हे शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. हे बघा, शेंगा शेंगा आहेत, खूप चांगल्या आणि शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहेत. विशेष म्हणजे ही तूर पण छान आहे. आणि हा अटॅक आहे लीफ रोलिंग इटिंग कॅटरपिलरचा, तर हे पण दाखवतो शेतकरी बंधूंनो. हे बघा, याच्या आतमध्ये अळी असते. या भाऊ इकडे, हे बघा, याच्या आतमध्ये इथे अळी असते, काढा त्याला.
आहे आहे.
यासाठी शेतकरी बंधूंनो, आता आजची तारीख आहे बारा सप्टेंबर, तर यासाठी आपण क्लोरोपायरीफॉस पन्नास पर्सेंट ई सीची आपण फवारणी घेऊया. आणि सोबतच जी सोयाबीन आहे, सोयाबीन भरण्यासाठी सुद्धा आपण फवारणी घेऊन टाकू, म्हणजे दोन्ही ती सुद्धा या गोष्टी कवर होऊन जातात. हे बघा, आता सुरुवात झालेली आहे ही. हे पहा, हे धरा एकदा मोबाईल असं याच्यावर. बरं, हे काढा, याला याला काढा बरोबर.
हो, सांगा काढतो.
नाही, ते पानालाच ठेवा आणि ते पानच ठेवा, हे काढा फक्त असं.
ठीक आहे. तुटली ते आहे.
ही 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 हे आतमध्ये असते, किंवा मग आळी घर करून निघून जाते आळी.
हं,
हम्म. हम्म. नाही, आहे आहे आहे.
नाही आहे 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 साहेब, आहे आहे.
हे बघा शेतकरी बंधूंनो.